नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला शेतकरी मित्र सूरज उगले, सूरज उगले ॲग्री बायोटेक या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा एक छोटासा टॉपिक होता की काल संबंध नाशिक जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच पाऊस झाला. तर तो जो पाऊस झाला त्या पावसामुळे कांद्याच्या ज्या लागवडीच्या आपल्या तीस स्टेज कंप्लीट झाल्या. साधारणपणे एक लागवडीच्या पंधरा दिवसाची एक स्टेज असेल, महिन्याभराची एक स्टेज आहे आणि एक दीड महि दीड महिन्याची जी स्टेज असेल लाल कांद्याची किंवा पेरलेल्या कांद्यांच्या ज्या वेगवेगळ्या स्टेजेस असतील, तर या स्टेजेसमध्ये कुठले कुठले प्रॉब्लेम येऊ शकतात याच्याबद्दल आपण थोडीशी डिस एक चर्चा करू. तर साधारणपणे पंधरा दिवसाची लागवड आहे, त्याच्यामध्ये पाणी साचल्यामुळे मर रोग येऊ शकतो, त्याच्यानंतर जिलेबी रोग येऊ शकतो. त्याच्या तर याला पर्याय म्हणून आपण जो कालचा व्हिडिओ जो टाकलेला आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे की मॅग्नेट मॅग्नेट घ्यायचे टाकीला दोनशे मिली, ओरोमेट ट्वेंटी घ्यायचे टाकीला पाचशे मिली आणि ग्लोवेट घ्यायचे पन्नास मिली, हे कॉम्बिनेशन तिथं वापरायचे. साधारणपणे महिनाभराचा जो लागवडीनंतर कांदा असेल त्यात कुठले कुठले प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला शेणकारपा वाढलेला दिसू शकतो, पाथीवर वर्तुळाकार जे चट्टे आहेत फंगलचे ते वाढले दिसू शकतात. तर त्यासाठी आपलं कॉम्बिनेशन आहे म्हणजे स्प्रे घ्यायचा आहे फॉस्टॅग आणि प्लॅटिनोचा. त्याच्यानंतर साधारणपणे लागवडीनंतर एक दीड महिन्याचा जो काही प्लॉट असेल, पूर्ण मांडीवर जो काही प्लॉट असेल तर त्या प्लॉटसाठी आत्ताच्या स्टेजला कर्जट घ्यायचं आहे टाकीला सहाशे ग्रॅम. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपलं कोरोमंडलचं जे फेरान आहे ते इन्सेक्टिसाईड ते वापरायचं, कारण मायोचा प्रादुर्भाव वाढलेला बऱ्याच ठिकाणी असू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ग्लोवेट घ्यायचं आहे पन्नास ग्रॅम. या ह्या स्टेज झाल्या लागवड केलेल्या कांद्यांच्या, बरोबर. त्याच्यानंतर पेरलेले कांदे जे असतील तर पेरलेल्या कांद्यांमध्ये या स्टेजनुसार पण ते वय कमी असल्यामुळं नाईंटी नाईन पर्सेंट साधारणपणे दोन महिन्यापर्यंत पेरलेल्या कांद्यामध्ये मरण्याचं प्रमाण वाढतं, म्हणजे गरके पडणं, ठराविक जागेत पाणी साचून गरके पडणं. त्यासाठी आपल्याला ते ॲक्शन प्लस जे आहे हे बिग्याला वापरायचं आहे. बिग्याला आठ किलो ॲक्शन प्लस आणि कोरमंडलचं आर ए थ्री हे दोन किलो. त्यासोबत एखादी कांदे स्पेशलची बॅग घ्या किंवा व्हेजिटेबल स्पेशलची बॅग घ्या. म्हणजे मेजरली प्रॉब्लेम ओनियनमध्ये पाऊस झाल्यानंतर हा आढळतो की रूट ब्लॉकेज होऊन मरीचं प्रमाण शंभर टक्के वाढतं, जे अर्ली एक महिन्यापर्यंत दिसतं. आणि साधारणपणे पाथीवर जे कांदे असतील तर त्याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फंगल इन्फेक्शन वाढतं, फंगलचं इन्फेक्शन वाढतं. मग त्याच्यामध्ये शेण करपा असो, सर्क्युलर करपा असो, जो काही एक्सोजेट करपा असेल तो. आता प्रत्येक प्रत्येकाचं डिस्क्रिप्शन देत बसत नाही मी, फक्त सोल्युशन असं आहे की आता जे ह्या क्लायमेटला कॉन्टॅक्ट फंजीसाईडचा वापर करा, जे आपण कर्ज सजेस्ट केलं आहे. महिन्याभराचा कांदा असेल त्याच्यामध्ये फॉस्टॅग फॉस्टॅग आणि प्लॅटोनचा वापर करा. कॉन्टॅक्टमध्ये खूप चांगलं फंजीसाईड आहे आणि रिपोर्ट पण खूप सुंदर आहे. आणि मांडीवर जे काही कांदे असतील, मांडीवर साधारणपणे दीड महिन्याच्या पुढे त्याला आपण कॉलिकल प्रॉन एनर्जी टोनसचा जो स्प्रे काढ रिकमेंड करतोय तर त्यांनी होत आहे काय की कॅल्शियमचं प्रमाण कॉलिकलमध्ये असल्यामुळं ती पात पाथीचा तजेलदारपणा, म्हणजे तुमचं सिस्टीममध्ये सांगायचं झालं तर क्लोरोफिलचं म्हणजे सर्क्युलेशन जे होतं क्लोरोफिलचं ते वाढतं, त्याच्यामुळे ग्रीनरी वाढते आणि खाली माडवण्यास पण चांगली मदत होते. आणि एनर्जी टोन जे आपलं सीविड बूस्टर आहे, या दोन्ही दोन्ही कंटेंटचा वापर आपण सध्याच्या स्टेजला जी मांडीव कांदे आहेत दीड महिन्याच्या पुढचे त्यांना एका बूस्टर स्प्रे म्हणून हे दोन्ही काम करतो. आता या दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये कॉलिकल प्रॉन एनर्जी टोनसमध्ये तुम्ही कुठलं कीटकनाशक घेऊ शकता आणि कुठलंही बुरशीनाशक घेऊ शकता कॉपर सल्फर सोडून. तर हा बूस्टर स्प्रेच्या मागचा आपण जो टाकला होता तुम्हाला की फोर्टी एट डेजचा ओनियन आहे, तर त्याला तो कॉलिकल पण एनर्जी टोनचा स्प्रे केलेला होता. बस कांदा पिकाबद्दल आता ह्या दोन दिवसांना जो पाऊस झाला त्याच्याबद्दल तुम्हाला जे मार्गदर्शन केलं आहे. बाकी कांदा पिकाबद्दल आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे शंभर टक्के विचारू शकता. कॉलिंगचा नंबर आहे माझा शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावीस एक्केचाळीस एक्क्याऐंशी आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे माझा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद. आपलं जे चॅनल आहे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कांद्यावर जी सिरीज चालू केली आहे मी की जे मला रोज रोज जे प्रॉब्लेम फेस करायला लागतात, की जे रोज रोज प्रॉब्लेम येतात, की जे फार्मर विचारतात की आज हा प्रॉब्लेम आला, उद्या तो प्रॉब्लेम आला, तर या प्रॉब्लेम सोल्युशन देण्याचं काम मी या छोट्याशा सकाळच्या मॉर्निंगच्या शॉर्ट व्हिडिओमधून करत असतो.